पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन या दिवशी बारामतीमध्ये एका महत्त्वपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे बारामती शहराचा सर्वांगीण विकास होत असताना या भागाचे लोकप्रतिनिधी आदरणीयाजीदादा पवारसाहेब यांची संकल्पना होती की बारामती शहरातील मध्य ठिकाणी उंचीचा राष्ट्रध्वजस्तंभ उभारावा आणि त्याच्यामध्ये राष्ट्रध्वजाची उभारणी करावी ही संकल्पना आता पूर्णत्वाला गेली आहे आणि ऑगस्ट दिवशी या राष्ट्रध्वज स्तंभाचं लोकार्पण सोहळा संध्याकाळी साडेसहा वाजता अजितदादा पवारसाहेब आणि सौ सुनील रविणी पवार यांच्या उपस्थितीत हस्ते होणार आहे तत्पूर्वी सकाळी दहा वाजता राज्यसभेच्या खासदार सुनील पवार यांच्या हस्ते याच ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम होणार आहे संध्याकाळी लोकार्पणाच्या कार्यक्रमामध्ये देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम होणार आहे नृत्याचा कार्यक्रम होणार आहे सर्व बारामतीकरांकरता तो खुला मा ले ले आहे माझी आपल्या माध्यमाच्या निमित्ताने सर्व बारामतीकरांना विनंती राहील की सर्व बारामतीकरांनी हा आपला घरचाच कार्यक्रम असं समजून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा कारण या ठिकाणी भिगवंत चौक हुतात्मा स्तंभाच्या बाजूने नागरिकांना बसण्याची सोय केलेली आहे खुर्च्यांची सोय केलेली आहे त्यामुळं आपण अगत्य उपस्थित राहावं अशी विनंती आहे धन्यवाद